जळगाव लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार करणदादा पाटील यांनी निवडणूक अर्ज काल भरला. त्यावेळी निघालेल्या रॅलीस मतदारांनी अभूतपूर्व प्रतिसाद दिला. हा प्रतिसादच सेनेच्या विजयाची चाहूल देते. रॅलीत ज्येष्ठ नेते खासदार संजय राऊत साहेब, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंतराव पाटील, माजी मंत्री जितेंद्र आव्हाड, आदरणीय संजय सावंत आदी मान्यवरांनी खास उपस्थिती दिली. यांच्यासह जिल्ह्यातील महाविकास आघाडीचे सर्व मान्यवर नेतेगण, पदाधिकारी व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीचा प्रचार व सर्व उमेदवारांचा जोरात सुरू असून आता नामनिर्देशन अर्ज भरण्यास सुरुवात झाली आहे. महाविकास आघाडीतर्फे जळगाव जिल्ह्यातील जळगाव व रावेर या मतदारसंघातील उमेदवारांचे बुधवारी अर्ज दाखल करण्यात आले. यानंतर महाविकास आघाडीच्या सभेत शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी मंत्री गुलाबराव पाटील यांच्यावर निशाणा साधला आहे. सगळ्यात मोठी गद्दारी जळगाव जिल्ह्यात झाली असून अडीचशे खोके घेऊन घरात बसून आता आपली सभा ऐकत आहेत. पण आता महाराष्ट्र पवित्र करण्याची वेळ आली आहे. बाळासाहेबांनी पान टपरीवाल्याला आमदार, मंत्री केले. पण आता या पान टपरीवाल्याला घरी बसविण्याची वेळ आली असल्याचे म्हणत राऊत यांनी गुलाबराव पाटील यांच्यावर निशाणा साधला आहे. सुनील पाटील यांचा report, Buland Police Times, Jalgaon.